Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात वाहनांना रेडियम रिफ्लेक्टर लावण्याचा उपक्रम. अपघात टाळण्यासाठी कर्तव्य म्हणून वाहतुकीच्या नियमांचे पालन व्हावे, उर्मिला पवार. रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने आणि सामाजिक कार्यकर्ते शेख समीर नझीर यांच्या वतीने उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या आवारात वाहनांना रिफ्लेक्टर रेडियम लावताना उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार समवेत सामाजिक कार्यकर्ते शेख समीर नझीर, सहाय्यक परिवहन अधिकारी संदीप खडसे, इन्स्पेक्टर मोटार वाहन निरीक्षक सुनील पाटील, उपनिरीक्षक कमलेश सूर्यवंशी, संकेत मारवाडी, चेतन दासनूर, वाहन चालक मालक संघटनेचे अध्यक्ष बाबा सानप, अन्सार शेख, अनिकेत काळे, अकीब शेख आदी उपस्थित होते. रस्ता सुरक्षेबाबत लोकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा होत असून नागरिकांमध्ये वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्याविषयी ही जनजागृती करण्यात आली.
रस्ता सुरक्षा अभियान 2024ला प्रारंभ झालेला आहे आणि यावर्षी हे आपलं अभियान 7 दिवस किंवा 15 दिवस नाही तर पूर्ण महिनाभर आपण राबवत आहोत. त्या अंतर्गतच आज आपण ज्या पासिंगसाठी जी वाहनं येतात त्यांना आपण रेडियम टेप लावण्याचा प्रोग्राम आपण आयोजित केलेला आहे. आणि या उपक्रमाअंतर्गत तसं पाहिलं तर आम्ही हे महिनाभर नाही उपक्रम राबवणार, आम्ही हा जवळजवळ वर्षभर हा उपक्रम राबवत आहोत. आणि यामध्ये शाळांमध्ये शाळा कॉलेजेस आणि शाळा आणि कॉलेजेसमध्ये व्याख्याने आयोजित केलेली आहेत. तसेच आम्ही प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम घेत आहोत आणि त्याच्यामध्ये यशस्वी उमेदवारांना हेल्मेट वाटप सुद्धा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि यासाठी सर्व नागरिकांनी पण हातभार लावावा आणि हे सहकार्य करावं या अभियानाला. तसंच <clears throat> या अभियानाच्या निमित्ताने सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं. विशेषतः दुचाकी स्वारांनी हेल्मेटचा वापर करावा. दुचाकी चालवताना हेल्मेट घालूनच वाहन चालवावं. तसंच कार चालकांनी सीटबेल्टचा वापर करावा आणि इतरही वाहतुकीचे जे नियम आहेत त्यांचं सर्वांनी पालन करावं. धन्यवाद.
प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.